नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा, अ, मिशन आरंभ परीक्षा, त्याचबरोबर शिष्यवृत्ती पूर्वतयारी परीक्षा, तसेच मंथन परीक्षा आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असे व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, आता Formation of the word using given letter of the alphabet, मुळाक्षरातील अक्षरे वापरून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, याच्यावर आधारित कशा पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारले जाऊ शकतात. पहा, म्हणजे अं, जे अं, मिशन आरंभ आहे परीक्षा, त्याच्यासाठी अं, हे महत्त्वाचे प्रश्न आहेत पहा. आणि त्यामुळे आपली स्कॉलरशिपची जी तयारी आहे ती, त्याचबरोबर नवोदयची तयारी या ठिकाणी होणार आहे. पहा, आता पहिला क्वेश्चन आहे, Select the name of the toy from the given option. आता या ठिकाणी ऑप्शन दिलेले येतं पॉट, टॉप, टॅप आणि पॅट. याच्यातून आपल्याला टॉय म्हणजे select the name of the toy म्हणजे खेळणीचं जे नाव आहे ते नाव आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, अं, त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तर पर्याय क्रमांक एक पॉट म्हणजे भांडे, या ठिकाणी खेळणीचं ऑप्शन काय आहे? तर पर्याय क्रमांक एक हे त्याचं अचूक उत्तर आहे. आपल्याला या ठिकाणी हे जे गोल आहे या गोलमध्ये काय करायचं आहे, हा जो ऑप्शन आहे आपण हे केलेला तो आपल्याला काय करायचा आहे, व्यवस्थित अ, या ठिकाणी रंगवायचा आहे. अशा पद्धतीने रंगवल्यानंतर अ, तुम्हाला पहा प्रॅक्टिस करायची आहे याची व्यवस्थित प्रॅक्टिस तुम्ही पेन आणि अ, या उत्तरपत्रिका असतात त्या उत्तरपत्रिकेवर केली तर तुमचं त्या ठिकाणी गोल व्यवस्थित होणार आहे. पहा, आता क्वेश्चन नंबर टू आहे, Rearrange the given letter in the correct order and select the name of animal. पहा, आता हे जे लेटर आहेत ते लेटर आपल्याला काय करायचे आहेत, अ, त्या ठिकाणी अ, क्रमाने व्यवस्थित लावायचे आहेत. त्यापासून ॲनिमलचं नाव तयार झालं पाहिजे, नेम ऑफ the animal. आता पहा, या ठिकाणी आपल्याला पर्याय देखील दिलेले येतात. तर पर्याय क्रमांक तीनमध्ये लॉयन हे नाव आहे. म्हणजेच या ठिकाणी लॉयन म्हणजे काय, तर सिंह. म्हणजे या ठिकाणी लॉयन म्हणजे पर्याय क्रमांक तीन याच्यावरती तुम्हाला काय करायचं होतं, गोल करायचं आहे. पहा, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हा आपला काय आहे, अ, एक नेम ऑफ the animal आहे, म्हणजे प्राण्याचं नाव आहे पर्याय क्रमांक तीन लॉयन. त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री आहे. पहा, क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये काय सांगितलंय, Put a suitable letter in the place to form two meaningful word. पहा, या ठिकाणी आपल्याला टू मिनिंगफुल वर्ड तयार करायचे आहेत, म्हणजे अर्थपूर्ण अ, शब्द त्या ठिकाणी अ, बनवायचे आहेत. तर त्याच्यासाठी या ठिकाणी कोणतं अक्षर येईल? पहा, आता पर्याय आपल्याला दिलेत यम, एन, ए, वाय. याच्यापैकी कोणतं अक्षर येणार आहे? तर यम. कोणतं येणार आहे? यम. यम हे अक्षर येणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे त्याचं काय असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. पहा, त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर आहे, Select the group of the letter to form the name of the things used in the rainy season. पहा, आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, तर select the group of the letter form the name the use thing used in the rainy season. म्हणजे रेनी सीझन म्हणजे पावसाळ्याच्या सीझनमध्ये या वस्तूचा काय केला जातो, वापर केला जातो. मग ती वस्तू कोणती आहे? तर त्या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे त्यांनी, अं, या ठिकाणी आपल्याला नावं दिलेली आहेत. पहा, मग आंब्रेला आहे, बरोबर. म्हणजे त्याचं उत्तर काय? U M B R E double L A umbrella अशा पद्धतीचं त्या ठिकाणी उत्तर येणं गरजेचं आहे. म्हणजेच या ठिकाणी question number four question number फोरचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक दोन. कोणतं? पर्याय क्रमांक दोन, म्हणजे U M B R E double L A umbrella अशा पद्धतीचं उत्तर पाहिजे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे अचूक उत्तर पा चौथ्या प्रश्नाचं आहे. त्यानंतर Rearrange the given letter in the correct order and select the name of the bird. आता या ठिकाणी बर्ड पहा, वरती ॲनिमल नेम होतं पहा, आता या ठिकाणी बर्ड नेम म्हणजे पक्षाचं नाव आहे. तर पक्षाचं नाव काय होणार? Crow, C R O W crow. म्हणजेच या ठिकाणी पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन होणार आहे. त्यानंतर पुढं आहे पहा, पुढचा क्वेश्चन ऐवजी युनिट नंबर टू आहे व्हॅकॅब्युलरी. म्हणजे या ठिकाणी राय Writing familiar and related word with the given clue picture. दिलेल्या सूचनेनुसार संबंधित शब्द लिहिणे. आता याच्यामध्ये व्हॅकॅब्युलरी आपली शब्दसंपत्ती जर वाढवायची असेल आणि आपल्याला जे रिलेटेड शब्द आहेत, फॅमिलियर शब्द आहेत ते शोधायचे आहेत पहा. आता एकत्र असणाऱ्या वस्तू किंवा गोष्टी, the observe the match the the thing which get along. पहा, एकत्र एकमेकाशी संबंधित असणाऱ्या या वस्तू आहेत त्या आपल्याला पाहायच्या आहेत. आता पहा, पहिली पहिल्या चित्रामध्ये आपल्याला काय दाखवलंय? तर चेअर दाखवले. काय दाखवलंय? चेअर. आता चेअरचा संबंध कशाशी येतो? तर टेबलशी, बरोबर. म्हणजे या ठिकाणी खुर्ची, टेबल खुर्ची, बरोबर. म्हणजे अशा पद्धतीच्या आपल्याला या ठिकाणी पियर रिलेटेड वस्तू त्या ठिकाणी दाखवायच्या आहेत. त्यानंतर बेड, पिलो. त्यानंतर आहे पहा आयर्न स्टँड. आयर्न स्टँड काय? आयर्न म्हणजे इस्त्री आणि इस्त्री करायचं स्टँड. त्यानंतर हँगर शर्ट. पहा, आपण शर्ट कुठं हँगरला अडक अडकवतो म्हणून हँगर शर्ट आणि विंडो कर्टेन, बरोबर. अशा पद्धतीच्या या जोड्या आपल्याला लावायच्या आहेत किंवा ह्या आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे रिलेशन त्यांचा जो रिलेटेड आहेत एकमेकाशी, फॅमिलियर आहेत, ते आपल्याला काय करायचे आहेत? लक्षात घ्यायचे आहेत. Chair, table, bed, pillow, iron stand, iron, hanger, shirt आणि विंडो कर्टन अशा पद्धतीचं हे आहे पहा. त्यानंतर पहा, परीक्षेला तुम्हाला कसे प्रश्न विचारले जातात ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यानंतर आणखी match the following thing get along. पहा, आता हे रिलेटेड आपल्याला पहा ॲपल ट्री, ॲपल ट्री कसं? ॲपलशी, cow milk, hen eggs, bee honey, sheep sweater, बरोबर. म्हणजे असे रिलेटेड आणि फॅमिलियर जे शब्द आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी चित्राद्वारे विचारले जाऊ शकतात. पहा, आता प्रश्न कसे असणार ते देखील आपण पाहणार आहोत. पहा, फ्लॉवर वेस, त्यानंतर की लॉक.
आता प्रश्न तुम्हाला कसे विचारले जाऊ शकतात पहा. आता प्रश्न आपल्याला आपण प्रश्न पाहणार आहोत. तर प्रश्न पहा, आता पहिला प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला जर question number one if bat आणि बॉल दाखवला, then कीचं चित्र दाखवले म्हणजे चावीचं चित्र दाखवले. आता जर बॅटचा संबंध बॉलशी आहे तर चावीचा संबंध कशाशी, तर कशाशी असणार आहे? लॉकशी म्हणजेच कुलपाशी, बरोबर. म्हणजे पर्याय क्रमांक तीन अशा पद्धतीने आपल्याला गोल करणं आवश्यक आहे. म्हणजे जसा बॅटचा संबंध बॉलशी आहे तसा चावी म्हणजे कीचा संबंध कुलपाशी त्या ठिकाणी आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे अचूक आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू आहे if cup saucer then toothpaste. पहा आता कपचा संबंध जसा बशीशी आहे, बरोबर, त्यानंतर टूथपेस्टचा संबंध कशाशी आहे, बरोबर. आता टूथपेस्ट कप बशी, टूथपेस्ट ब्रश, टूथपेस्ट काय येणार आहे? ब्रश येणार आहे. म्हणजेच क्वेश्चन नंबर टूचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. आता पॅक प्रॅक्टिस एक्सरसाइजमध्ये आपल्याला याची उत्तरं द्यायची पहा. आता प्रॅक्टिस एक्सरसाइजमध्ये आपल्याला विचारलंय if pen notebook then rain. पहा आता पेनचा संबंध जसा नोटबुकशी आहे म्हणजे पेन वही, वही पेन, तसा रेन. पहा रेनचा संबंध पेन्सिलशी येईल का? नाही. हेनशी येईल का? नाही. कॅपशी येईल का? नाहीतर अम्ब्रेला म्हणजे पाऊस आणि छत्री असा संबंध या ठिकाणी येणार आहे. म्हणून या ठिकाणी प्रॅक्टिस एक्सरसाइज तीन मधला क्वेश्चन नंबर वन त्याचं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू आहे choose the correct word related to the given picture. पण आता या ठिकाणी आपल्याला हे पिक्चर दाखवलंय, कशाचं पिक्चर आहे रे हे? हे ब्रशचं पिक्चर आहे. कशाचं? ब्रशचा पिक्चर आहे. पण तुम्हाला विचारलंय काय, तर रिलेटेड विचारले. आता तुम्ही या ठिकाणी टूथब्रश लिहू शकता का असा पर्याय क्रमांक चार? तर नाही. पहा बरं का, आता हे असा प्रश्न फसवा प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला विचारला जाऊ शकतो आणि या त्याच्यामुळं ह्या प्रश्नाकडे व्यवस्थित फोकस करायचा आहे. Choose the correct word related to given picture. आता आपल्याला हे जे पिक्चर दाखवलंय, बरेचसे मुलं काय करतात की टूथब्रशचं चित्र दिसतंय लगेच टूथब्रशचा पर्याय क्रमांक चारला गोल करतात, पण हे चुकतं. आपल्याला त्या ठिकाणी काय रिलेटेड संबंधित विचारलंय, मग टूथब्रशशी संबंधित काय आहे? टूथपेस्ट आहे, बरोबर. रिलेटेड म्हणजे टूथपेस्ट म्हणजे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी येणं अपेक्षित आहे. हा question number two I M P करा, कारण की हा प्रश्न तुम्हाला विचारण्याची दाट शक्यता आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न लक्षात ठेवा आणि या रिलेटेडला त्या ठिकाणी काय करा, अंडरलाईन करत चला. म्हणजे तुम्ही प्रश्न वाचल्यानंतर choose the correct word related to the given picture म्हणजे रिलेटेडला अंडरलाईन केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला त्या वस्तूचं नाव लिहायचं नाही तर त्याच्याशी रिलेटेड असणाऱ्या वस्तूचं नाव लिहायचं आहे. मग रिलेटेड काय आहे? ब्रशची टूथपेस्ट आहे, बरोबर.
त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री आहे थ्री आहे choose the familiar word for given picture. आता पहा, या ठिकाणी पिक्चर दाखवलेले आहेत. हे जे पिक्चर आहे त्यातला फॅमिलियर वर्ड आपल्याला आपलं माहीत पाहिजे. आता हे बॅट आणि बॉल आहे, बरोबर नाही? बॅट आणि बॉल, मग आता त्याचं स्पेलिंग ते देखील आपल्या पाठ असणं गरजेचं आहे. त्याच्या त्यावरूनच आपण काय करू शकतो, त्या ठिकाणी हा हा जो प्रश्न आहे तो सोडवू शकतो. म्हणजे या ठिकाणी बॅट आणि बॉल दाखवले, पर्याय क्रमांक तीनमध्ये बॅट आणि बॉल लिहिलेला आहे, म्हणून या ठिकाणी क्वेश्चन नंबर तीनचं तीनचं उत्तर काय होणार आहे, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, question number four, select the word that is related to hen. आता हेनशी रिलेटेड म्हणजेच या ठिकाणी कोंबडीशी रिलेटेड असणारा शब्द आपल्याला निवडायचा आहे. पहा, पहिला पर्याय दिला आहे आपल्याला बॉल, दुसरा दिला आहे एग, तिसरा दिला आहे बुक आणि चौथा दिला आहे स्टार. मग आता कोंबडीशी रिलेटेड असणारा शब्द कोणता आहे तर एग आहे, बरोबर? कोंबडी आणि अंडे, बरोबर? म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे क्वेश्चन नंबर फोरचं उत्तर असणार आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर फाईव्ह आहे, choose the word that is not related to class. आता पहा बरं का, या ठिकाणी आता not related, आपण रिलेटेड म्हटलं का लगेच आपण काय करू, क्लास टीचर त्या ठिकाणी केला असता आपण लगेच पर्याय क्रमांक तीन गर्ल बॉय. बरं, आता not related विचारले म्हणजेच या ठिकाणी क्लासशी रिलेटेड नसणारा शब्द आपल्याला निवडायचा आहे, रिलेटेड नसणारा, not related. पहा, म्हणजे त्याच्या खाली अंडरलाईन केली की आपल्या लक्षात येतं की आपल्याला not related हा शब्द शोधायचा आहे. गर्ल बॉय टीचर हे क्लासशी रिलेटेड आहेत, तर काऊ म्हणजेच गाय हा क्लासशी रिलेटेड नाही, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक चार हे क्वेश्चन नंबर फाईव्हचं अचूक उत्तर असणार आहे, बरोबर. त्यानंतर पहा पहा म्हणजे हे प्रश्न क्वेश्चन नंबर फाईव्ह असेल आणि क्वेश्चन नंबर टू असेल, हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत दोन. हे दोन प्रश्न तुम्ही व्यवस्थितच करायचे आहेत, कारण की रिलेटेड आणि not related, बरोबर. याच्या खाली अंडरलाईन केलं की तुमच्या लगेच लक्षात येणार आहे की, आणि असेच फसवे प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. पहा, त्याच्यानंतर पुढचं आहे पहा, आता पहा आता याच्यामध्ये ॲक्शन वर्ड आणि डिस्क्राईब डिस्क्राईब वर्ड या ठिकाणी दिलेले आहेत. आता ॲक्शन वर्ड म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी ॲक्शन व्हर्ब देखील, ॲक्शन वर्ब म्हणजेच ॲक्शन व्हर्बचा त्या ठिकाणी वापर केलेला आहे. पहा, action verb are work that express physical from the mental action. या ठिकाणी ॲक्शन वर्ड आपल्याला दिलेले आहेत, म्हणजे काय ॲक्शन त्या ठिकाणी व्यक्तीने केलेली आहे किंवा काय ॲक्शन चालू आहे ती ॲक्शन आपल्याला ओळखायची आहे. पहा, आता या ठिकाणी तुम्हाला चित्र दाखवले जातं आणि त्या चित्रामध्ये कोणती ॲक्शन आहे त्याचे पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी चार पर्याय दिले जातात. मग त्या चार पर्यायातून आपल्याला योग्य पर्याय त्या ठिकाणी निवडायचा असतो. मग याच्या अगोदर आपल्याला ॲक्शन कोणती आहे हे माहिती असणं गरजेचं आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, आता पहिले पहिले जे चित्र दिसतंय या पहिल्या चित्रामध्ये ती व्यक्ती काय करत आहे, चालत आहे, म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला काय म्हणायचं आहे, वॉक. त्यानंतर दुसऱ्या चित्रामध्ये जी व्यक्ती आहे ती काय करत आहे, पळत आहे, म्हणजेच रन. त्यानंतर ही सायकल चालवते म्हणजे त्याला ठिकाणी म्हटलंय राईड, बरोबर. या ठिकाणी ही मुलगी बसलेली आहे म्हणजे सिट डाऊन.
स्टँडअप, उभे राहिलेली स्टँडअप. त्यानंतर फाईट, बरोबर. पहा आता या ठिकाणी चित्र ओळखल्यानं ती चित्र पाहिल्यानंतर आपल्याला लगेच लक्षात येते की त्याची कृती कोणती आहे. त्यानंतर पहा लाफ आहे म्हणजे हसतोय, पहा रीड वाचतोय, प्ले म्हणजे खेळतो, लिसन म्हणजे ऐकणे, क्राय, त्यानंतर think, sing, watch T V. पहा हे जे सब सर्व चित्र आहेत ते आपल्याला व्यवस्थित म्हणजे त्याचं काय कृती चालू आहे ती कृती आपल्याला काय करायची आहे, स्मरणात ठेवायची आहे. आणि अशा पद्धतीचं चित्र आल्यानंतर त्या ठिकाणचा जो आपण पर्याय दिलेला आहे त्या पर्यायाला अचूक पर्यायाला त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. तर आता पहा dance, turn on, turn off, win, write, open, close, sleep, throw away, cut, fly, give, jump, eat, drink, cook, wash, त्यानंतर talk, push, pull, climb, wait. पहा क्लाइंब चढणे, बरोबर, वेट म्हणजे वाट पाहणे, पुल ओढणे, पुश ढकलणे, अशा पद्धतीचे हे जे चित्र आहेत ते चित्र आपल्याला काय करायचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर पुढं आहे पहा कॉमन ॲक्शन वर्ब. आता हे कॉमन ॲक्शन वर्ब आपल्याला पाहायचं आहे काय कशाला म्हणायचं. पहा रन म्हणजे धावणे, प्ले म्हणजे खेळणे, क्राय म्हणजे काय रडणे, ड्रिंक म्हणजे काय पिणे, बरोबर, लुक म्हणजे काय तर पाहणे, लिसन म्हणजे काय ऐकणे, राईट म्हणजे लिहिणे, राईड म्हणजे चालविणे, पहा लाफ म्हणजे हसणे, पेंट म्हणजे रंगवणे, क्लॅप म्हणजे टाळी वाजवणे, क्लाइंब म्हणजे चढणे, जम्प जम्प म्हणजे काय उडी मारणे, यॉन म्हणजे जांभळी देणे, पहा जांभळी देणे आपण म्हणतो जांभळी दिली, यॉन इंग्रजीमध्ये काय म्हणतात यॉन. त्यानंतर रीड म्हणजे वाचणे, डान्स म्हणजे नृत्य नाचणे, रीड म्हणजे वाचणे, पहा रीड म्हणजे काय वाचणे, डान्स म्हणजे नृत्य नाचणे, किक म्हणजे लात मारणे, ड्रॉ म्हणजे काढणे, कॉम ब्रश हेअर म्हणजे केस विंचरणे, स्मेल म्हणजे गंध घेणे, वॉक म्हणजे चालणे, ईट म्हणजे खाणे, पुल म्हणजे ओढणे, पुश म्हणजे ढकलणे, टॉक म्हणजे बोलणे, वॉश म्हणजे धुणे, ओपन म्हणजे उघडणे, क्लोज म्हणजे बंद करणे, सिंग म्हणजे गाणे किंवा गायन करणे. पहा हे ॲक्शन वर्ब आपल्याला पाठच करायचे आहेत. या कशासाठी काय म्हटलं जाते, सिट डाऊन म्हणजे खाली बसणे, स्टँड अप म्हणजे उभा राहणे, टर्न ऑन म्हणजे चालू करणे, टर्न ऑफ म्हणजे बंद करणे, कट म्हणजे कापणे, स्लीप म्हणजे झोपी जाणे, थ्रो अवे म्हणजे दूर करणे, वेट म्हणजे प्रतीक्षा करणे, गिव म्हणजे देणे, वॉच टी व्ही म्हणजे टी व्ही पाहणे, कॅच म्हणजे पकडणे, पिकअप म्हणजे उचलणे, वेचणे, पुट डाऊन म्हणजे खाली ठेवणे, स्लीप म्हणजे घसरणे, लिफ्ट म्हणजे उचलणे, कुक म्हणजे जेवण बनवणे, स्टडी अभ्यास करणे, काउंट म्हणजे गणना करणे, मोजणे, स्टॉप म्हणजे थांबणे, त्यानंतर स्पीक म्हणजे बोलणे, टेस्ट म्हणजे चव घेणे, स्टार्ट म्हणजे सुरू करणे, ट्राय म्हणजे प्रयत्न करणे, स्माईल म्हणजे हसणे, डिग म्हणजे खणणे, कॉल म्हणजे हाक मारणे, बोलविणे, गो म्हणजे जाणे आणि हग म्हणजे मिठी मारणे. म्हणजे हे जे ॲक्शन वर्ब आहेत पहा, हे सर्व ॲक्शन वर्ब खूप बरेचसे आहेत, हे व्यवस्थित आपल्याला काय करायचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. आता पहा, सॅम्पल क्वेश्चन कसा विचारला जातो. क्वेश्चन नंबर वन आहे, choose the correct action word related to the picture. चित्राशी संबंधित क्रियावाचक शब्द निवडा. पहा, आता या ठिकाणी हा विद्यार्थी आहे तो काय करतोय, आपल्या शिडीवरून चढतोय, म्हणजेच या ठिकाणी चढणे म्हणजे क्लाइंब, काय होणार आहे, क्लाइंब, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. पहा, चित्रातील मुलगा शिडी चढत आहे हे स्पष्ट दिसते, चढण्याकरिता क्रियावाचक शब्द काय आहे, क्लाइंब, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंबर त्यानंतर क्वेश्चन नंबर टू आहे, choose the proper action word related to the pen. आता पेनच्या संबंधी क्रियावाचक शब्द निवडा. आता पेनशी संबंधी पहा, आता पेन रीड होईल का, सी होईल का, राईट होईल का, ड्रिंक होईल का? तर या ठिकाणी पहा पेनशी संबंधित क्रियावाचक शब्द कोणता आहे, तर राईट. पहा, आपण आपण काय करतो पेननी, तर राईट म्हणजे लिहितो, म्हणजे पेनशी संबंधित असणारा क्रियावाचक शब्द पर्याय क्रमांक तीन राईट. पहा, पेनशी संबंधित क्रियावाचक शब्द लिहिणे आहे, लिहिणे करता क्रियावाचक शब्द राईट आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात, तर प्रॅक्टिस एक्सरसाइजमध्ये आपल्याला दिसतंय which of the given picture is related to the action word sing. आता सिंग या ॲक्शन वर्डशी रिलेटेड असणारं पिक्चर आपल्याला निवडायचं आहे. तर त्या ठिकाणी पहिल्या चित्रामध्ये ती विद्यार्थिनी काय करत आहे, गात आहे किंवा ती मुलगी गाणं गात आहे. सिंग म्हणजे गाणे गाणे, म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हे त्याचं अचूक उत्तर. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू आहे, choose the correct word that describe the picture. तर या ठिकाणी आता हे जे पिक्चर दाखवलंय त्याच्याशी वर्णन असणारा जो शब्द आहे तो आहे हॅपी, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे क्वेश्चन नंबर टूचं उत्तर असणार आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री थ्री आहे, identify the action word which is not suitable to given picture. आता या पिक्चरशी सुटेबल नसणारं आपल्याला काय करायचं आहे, वर्ड शोधायचा आहे, not suitable. पहा या ठिकाणी not suitable म्हणजे संबंधित नसलेला. पाहता here, it, walk आणि फ्लाय, म्हणजे या ठिकाणी ही जी गाय आहे ती उडू शकते का, तर नाही, म्हणून फ्लाय हा not suitable शब्द आहे, बरोबर. म्हणजे क्वेश्चन नंबर थ्रीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गाय गाय उडू शकत नाही म्हणून त्या ठिकाणी तिच्याशी सुटेबल नसणारा शब्द आहे पर्याय क्रमांक चार फ्लाय. त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर आहे, which is the correct describe word for the picture. पहा आता हे जे आईस्क्रीम दाखवले त्या आईस्क्रीमशी आईस्क्रीमचं वर्णन करणारा या ठिकाणी योग्य शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर काय आईस्क्रीम कशी असते रे? तर आईस्क्रीम कशी असते? कोल्ड असते, थंड असते, बरोबर. हॉट असते का? नाही, तर काय कोल्ड असते. म्हणून क्वेश्चन नंबर फोरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर क्वेश्चन नंबर फाईव्ह आहे, Select the correct action word from the given picture. आता ॲक्शन वर्ड या ठिकाणी ही जी मुलगी आहे ती झोपलेली आहे. काय झालेली आहे? झोपलेली आहे. पहा मग झोपलेला आपण काय म्हणतो इंग्रजीमध्ये? स्लीप. काय म्हणतो? सीट म्हणतो, स्टँड म्हणतो, नाही तर स्लीप. म्हणजे क्वेश्चन नंबर फाईव्हचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, स्लीप. ओके, अशा पद्धतीचं या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला हे जे ॲक्शन व्हर्ब आहेत हे ॲक्शन व्हर्ब पाठ असणं गरजेचं आहे आणि ॲक्शन व्हर्बच्या ज्या कृती आहेत म्हणजे त्या कृती देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. पहा ह्या ज्या सर्व कृती आहेत या कृती कशा आहेत ह्या देखील आपल्याला काय करणं आहे, लक्षात असणं गरजेचं आहे. त्यावरूनच तुम्ही हे प्रश्न त्या ठिकाणी सोडू शकता. अत्यंत महत्त्वाचा असणारा हा व्हिडिओ म्हणजे इयत्ता तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर पाचवीचे विद्यार्थी आहेत ज्यांनी जी नवोदय शिष्यवृत्तीची तयारी त्या ठिकाणी चालू आहे चालू आहे त्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे जे व्हिडिओची व्हिडिओ आहेत ते आपण आपल्या V P N Guru या चॅनलवरती त्या ठिकाणी अपलोड करत असतो. नक्कीच हे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्या फायद्याचा अस असणार आहेत आणि त्यामुळे नक्कीच आपला V P N Guru या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी म्हणजे एज्युकेशनल व्हिडिओ जे विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी ज्या क्षमता आहेत त्या क्षमतांना वाढवू शकतात आणि विद्यार्थ्यांच्या गुणामध्ये त्या ठिकाणी नक्कीच भर पडेल अशा पद्धतीचे हे जे संपूर्ण व्हिडिओ आहेत ते आपण आपल्या चॅनलला अपलोड करत असतो. नक्कीच त्या ठिकाणी त्या व्हिडिओंचा तुम्ही पहा. धन्यवाद. Thank you.